अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. चला तर मग आज आपले विषय आहे स्वामी महाराजांचे सारामृतांचे पारायण कसे करावे. तुमच्या जीवनामध्ये खूप समस्या आहेत, खूप पारायण केले किंवा तुम्ही रोजच करत आहात, नित्यसेवा असेल, दररोज तीन अध्याय वाचत असाल, दररोजचे किंवा एक अध्याय वाचत असाल, अकरा माळी करत असाल, पण तुमच्या काही अशा समस्या आहेत की त्या समस्या सुटत नाहीत. तुमच्या जीवनामध्ये खूप काही पारायण करून पाहिलात तरीही तुम्हाला काही मार्ग भेटत नसेल तर श्री स्वामी समर्थ सारामृतांचे अशा पद्धतीने तुम्ही पारायण करून पहा, स्वामी महाराजाला नवस बोलून पहा. बघा तुमच्या जीवनातल्या कोणत्या इच्छा राहतात का, तुमच्या कोणत्या कार्यामध्ये अडथळे अडथळे येतात का. स्वामी म्हणतात फक्त तू माझ्या धामाला ये, तू माझ्या दरबारी ये, तू माझ्या जवळ ये, तुझ्या जीवनातले सगळे दुःख तू माझ्या जवळ ठेव आणि तू तुझं कार्य कर. जर तू माझ्या पासून दूर गेलास तर तुझ्या जीवनामध्ये किती दुःख येईल हे मला माहिती आहे, पण तू माझ्या जवळ ये, तू माझे कार्य कर, तू माझ्यासोबत राहा. मग आपण काय करतो, थोडंसं सेवा करतो की आपल्या मनासारखं झालं नाही तर आपण सोडून देतो. तर स्वामी हेच आहे स्वामींची परीक्षा की आपले कार्य पूर्ण नाही झाले की आपण लगेच सोडून देतो. समजा तुम्ही जर एखादी झाड लावला तरी त्या झाडाला लगेच फळ येतात का हो? तर वेळ लागणारच, कोणत्याही गोष्टीला वेळ लागतो. तुम्ही कितीही सेवा करा, एक दिवसामध्ये एक पारायण पूर्ण कर करा तरीही पण काही वस्तू गोष्टी व्हायला वेळ लागतं. फक्त आपल्याला असे संकेत भेटतात. आपण जर स्वामी महाराजांकडे गेलो तर आपल्याला असे काहीतरी पॉझिटिव्ह संकेत भेटतात आणि त्या संकेताचं आपल्याला अनुभव घ्यायचा आहे आणि त्या रीतीने आपले कार्य करण्यासाठी मदत करायची आहे. स्वामी श्री स्वामी समर्थ सारामृतांचे जर तुम्ही अशा पद्धतीने जर पारायण केला तर बघा तुमच्या जीवनामध्ये कोणतेही समस्या राहणार नाहीत. तुम्हाला चोवीस तासामध्येच अनुभव येतो की काहीतरी पॉझिटिव्ह संकेत तुम्हाला पाहायला भेटतात. तर आता पारायण कसे करावे? तुम्ही जर नित्य सेवामध्ये क तीन अध्याय वाचत असाल तर ते चालूच ठेवायचं आहे. तर आपल्याला संकल्पयुक्त पारायण करायचे आहेत. संकल्पयुक्त म्हणजे स्वामी महाराजांना सांगायचं आहे, आपलं नवस बोलायचं आहे की स्वामी महाराजांना नवस बोलायचं म्हणजे काही असं द्यायचं, स्वामी महाराज तुम्ही माझे हे करू काम पूर्ण करा.
मी तुम्हाला काहीतरी वस्तू देतो किंवा दान देतो, ह्या गोष्टी स्वामी महाराजांना अजिबात बोलायचे नाहीत. स्वामी महाराजांना नवस जरी बोलला की संकल्प जरी केला तरी स्वामी महाराजांना काय म्हणायचं आहे, स्वामी महाराज माझ्याकडनं तुम्ही जास्तीत जास्त पारायण करून घ्या आणि माझं मन ह्या पारायणमध्ये लागा लागू द्या. हे मन इकडं तिकडं लई भटकतं. पारायण करायला बसलो, वाचन करायला बसलो की एकतर आपल्याला आळस येते, काहीतरी कामाचमध्ये येतं किंवा आपल्याला कुठंतरी बाहेर जायचंच असतं, काहीतरी काही ना काही अडचणीत कंटाळा येतो की वाचावं वाटतच नाही. मग मध्येच आपण काय करतो, त्या गोष्टी आपण सोडून देतो. तर ह्या सगळ्या गोष्टीपासनं स्वामी महाराजांना सांगायचं आहे, ह्या सगळ्या वाईट शक्तीपासनं मला संरक्षण करा आणि माझ्याकडनं जास्तीत जास्त पारायण करून घ्या. श्री स्वामी समर्थ हा ग्रंथ, श्री स्वामी समर्थ सारामृत सारामृत हा एक ग्रंथ नसून हा एक कल्पवृक्ष आहे. तुम्ही जर मनाभावाने ह्या ग्रंथाकडे काय मागितला तर मागून जर तुम्ही स्वामीला नवस बोलून जर पारायण कर केला तर तुमच्या कोणतेही कार्य अपूर्ण राहणार नाहीत, अडथळे येणार नाहीत. ह्याचा मतलब हे नाही की तुम्ही क काम मेहनत करायचं कमी करा, मेहनत तुम्ही करत राहा. ज्या मेहनत करताना ज्या काही तुम्हाला अडथळे येतात ते अडथळे दूर का स्वामी करत असतात. म्हणून आपण स्वामी महाराजांची एकशे आठ पारायण तुम्ही करून पहा. एकशे आठ पारायण करण्यासाठी आपल्याला काय लागतं, एक स्वामी समर्थ सारामृतांचं एक ग्रंथ लागतं, स्वामी महाराजांचे एक फोटो, बस. ह्याच्यापेक्षा आपल्याला जास्त काहीच खर्च करायची गरज नाही. स्वामी महाराजांचं पारायण करताना हे पहिल्या दिवशीच आपल्याला नवस बोलायचा आहे, संकल्प करायचा आहे. तुमचं नाव आणि तुमचं गोत्र सांगून तुम्ही कशासाठी पारायण करत आहात, की तुमचं कोणतं कार्य अपूर्ण राहिलेलं आहे, कोणते अडथळे आहेत, ते स्वामी महाराजांना हातामध्ये थोडंसं पाणी, अक्षदा आणि फूल घेऊन स्वामी महाराजांना सगळं सांगायचं आहे की माझं हे कार्य आहे. तुमच्या मुलांच्या लग्नाविषयी असू द्या, शिक्षणाविषयी असू द्या, व्यापाराविषयी असू द्या किंवा तुमच्या घरातल्या ज्या काही समस्या आहेत त्यांच्याविषयी असू द्या, आणि हे माझं काम आहे, तर ह्या कामासाठी मी एकशे आठ पारायण किंवा एकावन्न पारायण किंवा एकवीस किंवा एकशे म्हणजे अकरा किती पारायण तुम्ही करणार आहे ते आधी ठरवून घ्या आणि तुम्ही पारायण करण्याचा संकल्प करा पहिल्या दिवशी आणि ते म्हणून ते पाणी तिथं खाली ताटा तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. त्याच्यानंतर स्वामी महाराजांसमोर एक द तुपाचे एक शुद्ध दिवा आणि एक सुगंधित अशी अगरबत्ती लावून स्वामी महाराजांना धूपदीप वाळून मग स्वामींची आरती करून आपल्याला ग्रंथ वाचण्यासाठी खाली एक पाट ठेवायचा आहे. त्याच्यावर एखादी पिवळं आसन देऊन त्या ग्रंथाची आपल्याला यथाशक्ती पूजा करून घ्यायची आहे आणि मग आपल्याला त्या ग्रंथामध्ये एकवीस अध्याय आहेत. जर तुम्ही दिंडोरी प्रणीतमधले ग्रंथ घेतला तर त्याच्यामध्ये छोटे छोटे आहेत आणि ते एकवीस अध्याय आहे. जर तुम्हाला फास्ट वाचण्याची जर आदत असेल तर पाऊण तास ते एक तासामध्ये तो ग्रंथ वाचन पूर्ण होऊन जातो. जर तुमचं वाचन स्लो असेल तर तास सव्वा तास लागू शकतं, ह्याच्यापेक्षा जास्त काही लागणार नाही. आणि पूर्ण एकवीस अध्याय वाचला तर आपल्याला एक पारायण घडतं. तर असं दररोज आपल्याला एकवीस अध्याय दररोज वाचून दररोजचे असे एकवीस पारायण, अकरा पारायण जेवढे काही तुम्ही संकल्प केलेले आहेत तेवढे पारायण आपल्याला पूर्ण करायचे आहेत. आता समजा ले महिला असतात त्यांना जर महिनावारी जर अडचण असेल तर ते पाच दिवस स्किप करायचं आहे. मग पुढचे दिवशी जे दिवसापासून तुम्ही करता ते आपल्याला पुढे चालू ठेवायचं आहे. जर पुरुष लोक करत असतील तर त्यांना काही अडचणी येणार नाही, ते करू शकतात. एखादी काही कामानिमित्त त्यांना काही बाहेर जर जायचं पडलं तर एखाद दिवशी खंड पडलं एक दोन दिवस तरी काही हरकत नाही, ते ते कंटिन्यू तुम्ही पुढे नंतर करू शकता. आणि ह्याच्यामध्ये नियम काहीच नाही. जर तुम संकल्पयुक्त करत असाल, जर तुमची इच्छा असेल तर ब्रह्मचार्याचं पालन तुम्ही करू शकता जेवढं शक्य होईल तेवढं. पण काही घरामध्ये काय असतं, महिला तर करत असतात पण पुरुष लोक काही त्यांचे नियम पाळू देत नाही. तर हे स्वामीला सगळं माहिती आहे. शक्य असेल तर करू शकता, नसेल तर काही केलं नाही तरी पण चालेल. आणि ते संकल्प जेवढे काही तुम्ही केलेलं आहे ते पारायण पूर्ण करायचे आहेत. आणि नॉनव्हेज आपल्याला वर्ज्य करायचं आहे. संकल्पयुक्त पारायणामध्ये नॉनव्हेज वर्ज्यच आहे, अजिबात नॉनव्हेज क कर घ्यायचं नाही. त्याचबरोबर दुसरे काही जास्त नियम नसतात, जसं गुरुचरित्र पारायणासाठी ज्या नियम असतात तर पण स्वामी चरित्र सारामृतासाठी जास्त नियम नाहीत. पण एकच कडक नियम आहे की नॉनव्हेज वर्ज्य आहे. आणि पुरुष लोक जर करत असतील तर त्यांना शराबसुद्धा मदिरापान हे वर्ज्य आहे. आणि खोटं बोलू नये, कुणाची फसवेगिरी करू नये आणि ज्याला जरूरत तर लोकांना मदत करावी, कुणाच्या दुःखामध्ये त्यांना मदत करावी, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला क करावं. कोणी जरी दुःखी लोक माणूस येतं आपल्याकडे, ही स्वामींची सगळी कृपा असते, त्यांची परीक्षा असते की आपण किती प्रामाणिक आहात, आपण किती इमानदारी आहात, हे सगळं स्वामींचं नियोजन असतं. म्हणून आपण प्रामाणिक राहायचं आहे, खोटं बोलायचं नाही. आपण स्वामीशी भक्ती करून आपलं कर्तव्य करून आपल्याला Swami Seva करायची आहे. तुम्ही हे सेवा करून पहा, तुमच्या जीवनाचं सोनं होईल. माहिती कशी वाटली? जर आवडली असेल तर शेअर, सबस्क्राईब, लाईक जरूर करा. धन्यवाद.